सोलापुरातील सराईत गुन्हेगार सुनील लक्ष्मीकांत अकोले याला सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी तडीपार करण्यात आलं.
सोलापुरातील सराईत गुन्हेगार सुनील लक्ष्मीकांत अकोले, वय तेहतीस, राहणार new Sunil Nagar, M I D C, Solapur याच्या विरुद्ध सन दोन हजार पंधरा ते दोन हजार तेवीस या कालावधीत मोटारसायकल चोरी करणं, महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून जबरी चोरी करणं यासारखे गुन्हे दाखल असल्यानं त्याच्याविरुद्ध M I D C police ठाण्याकडून तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ यांना सादर करण्यात आला होता. या प्रस्तावाच्या अनुषंगानं पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी कार्यवाही करून सुनील अकोले याला सोलापूर जिल्हा आणि धाराशिव जिल्हा इथून दोन वर्षांसाठी तडीपार केलं आहे. त्याला तडीपार केल्यानंतर स्वारगेट पुणे इथं सोडण्यात आलेलं आहे.